नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामधील कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामधील खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामधले तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये आहे? भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, भारत हा देश उत्तर गोलार्धामधला देश आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणते वृत्त हे गेलेलं आहे? भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त हे गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने खालीलपैकी किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारत देशाने खालीलपैकी किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने 2.42% एवढं क्षेत्र हे भारताने व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारताच्या अति दक्षिणेकडचा भाग म्हणजे इंदिरा पॉइंट खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? भारताचा अति दक्षिणेकडचा भाग म्हणजेच इंदिरा पॉइंट खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इंदिरा पॉइंट हा भाग अंदमान व निकोबार या राज्यामधला तो भाग आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, राजस्थान हे राज्य भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? लक्षद्वीप बेटे हे बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, लक्षद्वीप बेटे ही अरबी समुद्रामधली बेटे आहेत. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशामध्ये दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. सर्वात कमी साक्षरता असलेले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य? भारतामधले सर्वात कमी साक्षरता असलेले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, बिहार हे राज्य भारतामध्ये सर्वात कमी साक्षरता असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. भारतीय नौदल दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? भारतीय नौदल दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, 4 डिसेंबर या दिवशी भारतीय नौदल दिन असतो. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. भारतीय राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? भारतीय राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पांढरा रंग हे सत्य आणि शांती यांचं ते प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. कानपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? कानपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कानपूर हे शहर गंगा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. भगीरथी व अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला खालीलपैकी काय म्हणतात? भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला खालीलपैकी कोणती नदी म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, भगीरथी आणि अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहाला गंगा नदी असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. रावी, चिनाब, झेलम, सतलज या सर्व नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? रावी, चिनाब, झेलम, सतलज या सर्व नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व नद्या सिंधू नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. मध्य प्रदेशामध्ये बैतूल जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? मध्य प्रदेशामध्ये बैतूल या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, मध्य प्रदेशामध्ये बैतूल या जिल्ह्यामध्ये तापी नदी उगम पावते. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. उलर हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उलर हे भारतामधलं एक प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, उलर हे सरोवर जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण सरोवर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पेंच हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? पेंच हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील नागपूर महाराष्ट्र या ठिकाणी पेंच राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. पाकिस्तान हा देश भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहे? पाकिस्तान हा देश भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पाकिस्तान हा देश भारत देशाच्या वायव्य दिशेला आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. तागाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तागाच्या उत्पादनामध्ये भारतामधले प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तागाच्या उत्पादनामध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. भारतामधला पहिला सिमेंटचा कारखाना सन 1904 मध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? भारतामधला पहिला सिमेंटचा कारखाना सन 1904 मध्ये कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील मद्रास प्रांतामध्ये सर्वात पहिल्यांदा सिमेंटचा कारखाना स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. भारतामध्ये चंदनाचे सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? भारतामध्ये सर्वात जास्त चंदनाचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त चंदनाचे उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. देशामध्ये सर्वात जास्त रेशीमचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत? देशामध्ये सर्वात जास्त रेशीमचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त रेशीमचे उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुल्टी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाला होता? भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुल्टी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील कुल्टी हा कारखाना पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. वाघांचं राज्य असे खालीलपैकी कोणत्या राज्याला संबोधले जाते? वाघांचं राज्य म्हणून असे खालीलपैकी कोणत्या राज्याला संबोधले जाते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 राहील मध्य प्रदेश या राज्याला वाघांचं राज्य असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. खेत्री येथील तांब्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? खेत्री येथील तांब्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील खेत्री येथील तांब्याच्या खाणी राजस्थान या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? सर्वात जास्त स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त स्त्रियांची संख्या आहे.
प्रश्न क्रमांक 27 पाहूयात, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, नंदुरबार हा जिल्हा नाशिक प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात, खंबाटकी घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान लागतो? खंबाटकी हा घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावर लागणारा घाट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, खंबाटकी घाट हा पुणे ते सातारा या महामार्गादरम्यान खंबाटकी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात, साल्हेर हे महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? साल्हेर हे महत्त्वाचे शिखर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, साल्हेर हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? कृष्णा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? तर 282 एवढी कृष्णा या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. तर या ठिकाणी आपण मराठी व्याकरणचे काही प्रश्न पाहूयात. तर या ठिकाणी प्रश्न आहे, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अग्नी या ठिकाणी शब्द आहे, तर अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील पावक या ठिकाणी अग्नी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगाय. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द खालीलपैकी कोणता असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, वामकुश या ठिकाणी आपलं योग्य शब्दसमूहाबद्दल शब्द असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, आरोहण या ठिकाणी शब्द आहे, तर आरोहण या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. आरोहण, तर आरोहण म्हणजे वर चढणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, तिलांजली देणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तिलांजली देणे, तर विद्यार्थी मित्रांनो, तिलांजली देणे म्हणजेच त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, दलाल आणि रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? दलाल आणि रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत असेन हे कोणत्या काळामधलं वाक्य आहे?
तर हे अपूर्ण भविष्यकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात. मुख्यालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मुख्यालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मुख्यालय. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, मुख्यालय हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ने एशी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 9वा, अनिल हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? अनिल हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आत्माराम रावजी देशपांडे हे अनिल या कवीचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 10वा, वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर या ठिकाणी वाक्य आहे आईने बाळाला निजविले, हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सकर्मक भावे या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी शब्द आहे युवक, तर युवक या शब्दाचा आपल्याला विरुद्धलिंगी शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 4 राहील युवती या ठिकाणी युवक या शब्दाचा योग्य विरुद्ध लिंगी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी जोडले जातात त्यावेळी खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? ज्यावेळी दोन वाक्य हे उभयान्वयी अव्ययाने जोडले जातात त्यावेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील अर्धविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13, आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर नीरज या ठिकाणी आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक 14वा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? भूपाल. तर विद्यार्थी भूपाल म्हणजेच राजा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अनुकूल. तर अनुकूलचा प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बालकांना झोपवण्यासाठी खालीलपैकी कोणते गीत हे गायले जाते? तर बालकांना अंगाई गीत हे गायले जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा या ठिकाणी ही म्हण आहे, तर या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे.
तर या म्हणीचा योग्य अर्थ आहे नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. खडे चारणे हा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगा. खडे चारणे, तर खडे चारणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 19, खालील शब्दापैकी आपल्याला अविकारी शब्दाची जात ओळखायची. अविकारी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. मी रस्त्याने जात असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी रस्त्याने जात असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडचं अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत. ते एकूण 700 पेजेसमध्ये आहे आणि TCS पॅटर्नवर आधारित आहे, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायचं आहे. जिल्हा न्यायालय भरतीसाठी ते अतिसंभाव्य आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता आणि तुम्हाला ते लगेच पाठवले जाईल एका मिनिटाच्या आत.